हॅलो, समर्थ क्रिएशनमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मी आज एक नवीनच व्हिडिओ घेऊन आलेला आहे. साडी सेल, आम्ही सगळे बाजूवाले साडी सेलमध्ये गेलेलो पनवेलमध्ये. तिथं दुकानामध्ये का साडीचा सेल लागलेला, तिथं मी खूप साऱ्या साड्या घेतल्यात. खूप म्हणजे 4-5च घेतलेल्या आहेत, तुम्हाला मी दाखवते. ही बघा, पेशवाई साडी घेतलेली आहे.
पेशवाई पैठणी.
पेशवाई पैठणी. पेशवाई पैठणी घेतलेली आहे. हा याचा पदर आहे. या साडीची किंमत होती 2700 रुपये. ही आम्हाला 1300 रुपयामध्ये भेटलेली आहे आणि क्वालिटी पण चांगली आहे, डॅमेज वगैरे असं काही नाही आहे. मी चेक करूनच घेतलेले आहेत. आणि ही एक घेतली आहे साडी. यावरती छान छोटे छोटे असे मोर आहेत, छोटे छोटे मोर आहेत त्याच्यामध्ये. हिचं पण सूत चांगलं आहे. ही साडीची किंमत 1300 रुपये होती. ही आम्हाला 700 मध्ये भेटलेली आहे ऑफरमध्ये.
पदर
याचा तुम्हाला मी पदर दाखवते. बघा, पदर ओपनच करून दाखवते साडी. याच्यावरती छोटे छोटे मोर आहेत. छान आहे साडी, घातल्यानंतर बसते. अजून याचे ब्लाऊज वगैरे काही शिवलेले नाही आहेत. ब्लाऊज शिवून झाली की तुम्हाला मी घालून दाखवेन साडी. ही एक असंच सिम्पल डेली यूजसाठी साडी घेतलेली आहे मी. याचं सूत खूप छान आहे. ह्याला पण एक गोंडा आहे बघा, एक ना दोन तीन आहेत, मी ओपन नाही केली एवढी जास्त. ह्याची किंमत होती 500 रुपये. ही आम्हाला 250 रुपयामध्ये भेटलेली आहे. आणि ही एक साडी घेतलेली मी ऑरेंज कलरमध्ये आहे. म्हणजे शिवजयंतीला वगैरे घालता येते, यासाठी मी ऑरेंज कलरची साडी घेतलेली आहे. ऑरेंज कलर माझ्याकडे नव्हता आणि सिम्पल आहे, मी ही घेतलेली आहे. आणि एक साडी मी घेतलेली आहे 100 रुपयामध्ये. बघा, मस्त आहे साडी ही, दाखवतो मला. सूत पण छान आहे याचं आणि 100 रुपयामध्ये काय येतं म्हणून मी घेतलेली आहे. गावी आईला वगैरे देता येते, यासाठी गावी घालते आई म्हणून. ह्याला पण आहे गोंडा, गोंडेवाली साडी. हे बघा, छान आहे ही पण सूत साडी साडीचं. मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. Bye bye.